हॅलो.
चावतो का?
तू किती बोल.
सांग दारू.
काय तरी हॅलो.
दारू मी सांगतोय.
का पैसे घेतो?
वामे.
काय यार, मला तुझ्या पैसे गरज नाही. हा.
आयो.
तुझं किती किती लागेल सांग, पटे घेतो.
हॅलो.
नाही घेत त्याच्या आईला भिक्याने जाऊन काढे नाही. हा, तुला यायला सांगा मला.
हॅलो. बोल.
हा, मग
सुका मामा.
जमिनीचा सौदा चालू म्हणतो सौदा.
सुका सुका.
नाही.
मला मग हे जेवण ध्यान ठेवतो. तुझं किती लाखांनी सांग की मला, मी घेतो.
काय बे, म- मला घ्यायची म्हणलं.
मी घेतो.
मला मी तुझ्यापेक्षा बेकार आलो.
हा, भिकारी.
अयो.
भर मिळून
अरे कधी ते भिकारी होणार तू, ध्यान धर. तू लागणार सांगा मला, लोकांची अशी निंदा करीत जाऊ नको.
होते ती तुझा देतात.
दारू सांग.
अशी निंदा लोकांची केलं मी दारू सांगत रे.
नाही सांगा.
मग
तर दारू सांग रे. साप कसा खवलेला पण राईट.
साप.
बघितलं का?
साप खवळावा लागतोय. साप खवळून चावण कसा?
मी एखाद्याचे रान घेईन, माझं घरचं घेईन, पण तुझं रान घेईन पण.
आता मी काय सांगू बाबा, जा तुझा बापा नाही घेऊन मला.
हा.
शंकू माझ्यासारखं बहादर ह्या जे गावात.
आरती गेला काळ.
अं, का अं, आ तुझं वीस नाही पंचवीस बी लाखांनी घेतो मी, चल.
काळ गेला तो तो आता काळ राहिलेला नाही. आता तो काळ राहिलेला नाही.
पोरी गेल्या तुमच्या संग जा म्हणलं.
अं,
काळ तो गेलेला आहे.
पाटील.
शंकू मैं मी पेल म्हणून सांगू नको हा.
तुम्हाला काळा मारा रे, तुम्ही दिवसा बघू
हा.
खरं आहे की.
नका.
वीस नाही पंचवीस लाखांनी तुझं मी अर्धे घे घेईन. तू लागला मला सांगायला.
बरं, दारू सांग.
काय जर सांग तुला, तू लोकांची शेंगा अशी व पाडी जाऊ नको हा.
आरडू नको.
काय चुका?
काय नाही, काय नाही.
ए बाई, ए ए तुला काय म्हणलं का हो?
ए बांधणं नाहीत, ए बांधणं नाहीत, बांधणं नाहीत, बांधणं नाहीत काय.
बाण आहे आमच्या आमची शिव्या काय त्याची.
हळूहळू बोल की जरा.
होती शिवाय गाडी होती, हाणामारी होती, पण हाणामारी सकाळ नीट करू.
ऐकून घे, हे सांगण्याच नाही. तुम्ही काय ताई सांगतो, आमचं गरीब असं आमचं सगळं उद्ध्वस्त.
खाली बस.
हे काय म्हणला, कशा बापूचं घेतलं ना मी झॅट सुद्धा विकत नाही, माझं ड्रायव्हर झॅट सुद्धा विकत नाही, पण तुझं हे अर्धा एकर घेऊन नाही पटून घेतलं त्याच्या आईचं चिन्ह परत बोल हा.
जातो. माझं
अशी माझी जात आहे.
आणि लय चांगलं.
आणि तू कधी म्हण हा, मी तुझा जोडदार आहे.
बस सगळं.
हम्म. आणि तुला किती पन्नास रुपये सांग, दहाची काय मागतो?
बस.
हा, पन्नास रुपये सांगतो, पण तुझा अर्धा एकर कोण हा?
बस सगळं.
असं मी कडू जातीचा आहे हा. तुम्हाला ना लागतोय कशा बापाची म्हणजे शेट ऐकतोय हा.
ए गप रे, ए पोरगी आहे घरात.
ग बाई बाई, ह्यो का म्हणायचा मग हम्म.
ती शेटन बोलाय तिकडे कर, उठ.
ह्यो मन हे सांगतो हा.
ग बस. आता काय तुमचं बोलून जा बाया, हो, माझं काय होईन ती होईल.
मी झट ऐकतोय ते हा. हा. अरे तुझं हाय असं जाईन.
हो ना, सोडू.
ए हाय असं जाईन.
तुला तुला तर काय म्हणतोय?
आणि तू काय केलंस? बापाची किंमत आई हाय असं जाईन दारू पिण्यावारी. मग जाऊन दे नाही अर्धा एकर ना दोन एकर जाऊ दे, मी तरी घेत नाही बहादरानी शंकू हा.
घेत.
केळी कुका.
आणि तुझं बापाचं तू असं लावणार दारू पिऊन हा.
त्याची शेटन लाव.
तू काढ म्हणून ए शंकू, ह्यानी काढ म्हणून सांग, ह्याचं मी केलं बरं का जन पाहुणीचे.
हम्म.
लावशील तू?
कळतंय
आहे शंभर टक्के
तुझ्या म्हणावं
आ, शंभर टक्के गेलं म्हणायचं ना.
आपण म्हणून मग त्याला त्याचं काय बोलायचं नाही.
हा हा ए आ, दोन एकर हे आज लावू बोल. हा दोन एकर आहे, दोन एकर हे आज लावू बोल.
मी मी मरण मी.
हा हम्म ए हे नाही दोन एकर ही दोन एकर आज लावलं बोल.
काय झालं?
हा किती लावलंय?
दोन एकर दोन एकर दोन दोन.
ए हा मला सांगायला
आता पोरला मारते तू.
मी बसलोय आता टाइमपास आहे का नाही?
हा, मग मला मला सांगू नको. हा तू दोन एकर मी तरी अर्धे तू दोन एकर आज लावलं बोल. हा हे सोने चालू दोन एकर दिलं चल.
हे
हा
आणि मग त्याच्या लेकाला लागते आणि दहा एकर तिचं नाव करू दे की तुला काय घेणं आहे सुनाच्या.
कोणाच्या उतारा बदलून बी दिलं नाही.
हा
ये- येड हो.
शंकू असं माझं म्हणणं आहे, लोकांची वाशेने घर मोजच नाही.
मग तो आज
हा पट्या काय?
कधीच नाही.
दोन एकर सुनाच्या नावावर
हा आ, तुझं दोन एकर गेलं लोकांचं काय मग निंदा करतो म्हणा.
जाऊ दे त्याच्या बाय लेकरा बायको लागते, तुला काय घे त्यांच्या घरातलं करायचं.
मग हे हे ह्याला ह्याला काय म्हणला काशा बापूचा रंग घेतलं हे असा लावणार आहे. अय बाई आयुष्यपत शंकू नाही म्हणणं त्याच्या आईचा दाना परत बोला.
अरे मी म्हणतोय की म्हणलं खाली बस की,
अरे एक मिनिटात मी एक गुंठा लावून ना भिकेच्या पोटचा नाही. आ तू तरी दोन एकर लावलं सा.
खाली बस तर लावलं खाली बस.
लावलेला का त्याच्या लेकाला लागते.
आणि पुन्हा मी म्हणत नाही, मी जर म्हणलो ना
मग नसतं केलं तर तुझं लय ठणकत होतं गड्डा तुझा दि करकी न करकी आणि आता काय लय झालंय तुझं.
मग आरडू कशाला? हा तुझा लय तवा बी लय तुझा लय मग तुला ना
मग माप काय काढायचं आहे? ए शंकू
मग आपण काप साप काय होय साप कोणाला का चावून
माप नाही काढायला पाहिजे.
माप माप काय काढायचं आहे? मग माझा अर्ध मी मी हकाने राजा ऐकलं आ तो दोन एकर केलं म्हणायचं ना.
ए
हा ए इकडेच म्हणायचं तो
होय
इकले.
इकलं कसं सु- बाई आणली घरात, इकलं कशाला?
आयला तू लागले मग सांगा म्हणजे
आपण काय नाही बघतो आली बाबा
<laughs>
ए गप्प
पोरगी
दोन दोन एकर दोन एकर झाली पण बाई आली ना घरात.
तुझ्या म्हणतात चल. हम्म.
तुझ्या उरावर नाचली ना.
तू काय पैसा आहेत का पैसा?
माझं पैसे येते चल. हा.
काय चाल तो त्या ह्याला पाजली दाची ए मधात येऊ नको.